गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थायिने गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महे.
आपल्या पाल्याच्या शालेय अभ्यासक्रमाबरोबर स्कॉलरशिप व इतर बहिस्थ परीक्षेच्या तयारीची चिंता करता आहात का? मग चिंता सोडा. सादर आहे माननीय प्राध्यापक akshay rajwade सरांचे जीनियस कोचिंग इन्स्टिट्यूट. इयत्ता 5वी ते 12वी मराठी व इंग्रजी माध्यमाच्या गणित, विज्ञान व इंग्रजी विषयांचे ऑनलाईन व ऑफलाईन क्लासेस, त्याबरोबरच scholarship, JEE, NEET, CET, NMMS, BDS, Homi Bhabha, NASA अशा इतर सर्व स्पर्धा परीक्षांचे सखोल मार्गदर्शन. AR education या ॲपद्वारे आजवर अनेक यशस्वी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. गणित विषयक लेख लिहिण्याचा अनुभव. शिक्षक म्हणून काम करत असताना शालेय स्तरावर होणाऱ्या परीक्षांचे स्वतः प्राथमिक, माध्यमिक शाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांशी सुसंवाद साधून मार्गदर्शन. फक्त शिक्षण नव्हे तर ज्ञानाची मजबूत पायाभरणी करणारे जीनियस कोचिंग इन्स्टिट्यूट, श्री स्वामी समर्थ गृहनिर्माण सोसायटी, पॅराडाईज रिजन्सी, स्वामी समर्थ मठाजवळ, मार्कंडी, चिपळूण. संपर्क 8605294363. तुमच्या पाल्याच्या गुणवत्ता वाढीची हमी देत सर्व गुणसंपन्न विद्यार्थी घडवणारी अग्रगण्य इन्स्टिट्यूट म्हणजे genius coaching institute private limited. गेल्या 2 वर्षांपासून शिक्षण, संस्कार आणि संस्कृती या आदर्श त्रिसूत्रीवरती आधारित शास्त्रशुद्ध अभ्यास व सराव प्रणालीच्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्यांना सर्व गुण संपन्न बनवत अवघ्या 2च वर्षात पालकांच्या विश्वासास पात्र ठरलेली. पहिली ते 12वी SSC व CBSE board, Marathi, इंग्रजी व सेमी इंग्रजी माध्यमांचे सर्व विषय, 11वी 12वी फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स, बायोलॉजी, त्याबरोबरच JEE, MHCET, NEET यांसारख्या परीक्षांची तयारी, शालेय स्तरावरती सर्व स्कॉलरशिप स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, सारे काही एकाच छताखाली उपलब्ध. ऑफलाईन व ऑनलाईन क्लासेस उपलब्ध. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या व आपला प्रवेश निश्चित करा. Genius coaching institute private limited, Swami Samarth गृहनिर्माण सोसायटी, स्वामी समर्थ मठाजवळ, मार्कंडी, चिपळूण. संपर्क 86052 94663.